ताई, आपल्याला तर श्रावण संपला आहे, आता आपल्याला सी फूड खायचे, मच्छी खायची आहे ना, सानपाड्यामध्ये या. आणि हे बघा, ताजी ताजी आपण गाव अं, को अं, घाटी मसाल्यामधली आपण ना फिश फ्राय करूया आपण पापलेटची. चला या माझ्या मागे तुम्ही. हा बघा, आपला आता हा पापलेट आहे, ठीक आहे. आता सगळेजण तर अं, माल मालवणीमध्ये, आगरीमध्ये पण बनवून खातात, पण हा घाटी मसाल्यामध्ये जर बनला तर किती छान लागेल ना हा. आपण ह्याला ना आता घाटी मसाल्यामध्ये बनवूया आपण, ठीक आहे. चला, मी आता ह्याला ना काप नाही घातले, तर त्याला मी काप घालते आणि मग तुम्हाला दाखवते आम्ही घाटी मसाला कसा लावतो ते, ठीक आहे. हे बघा, असे काप घातले ना म्हणजे त्याच्या आतपर्यंत मसाला जातो. हे बघा, आता आपले हे असे काप घालून झालेले आहेत. हं? आता ह्याला आपण थोडंसं लिंबू, थोडंसं लिंबू असं हे करून घ्यायचं, जरा पिळून घ्यायचं मस्त असं जरा चोळून घेतलं ना ह्याला. आता हा बघा, हा आम्ही ना अं, घाटी मसाल्यामध्ये मसाला बनवला आहे. सगळं हे सर्व त्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे, हळद आहे, धनिया पावडर आहे, नमक आहे, लाल तिखट पावडर आहे, पण मेन म्हणजे त्याच्यामध्ये आमचा घाटी मसाला जो आहे ना तो आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही एकदा अं, म्हणजे बघा खाऊन, करी कधी घरी बनवा आणि आमच्या रेस्टॉरंटला एकदा तुम्ही येऊन बघा ह्याची चव कशी आहे ती, खूप छान लागतं. तुम्ही बघा मालवणीमध्ये, अं, आगरीमध्ये पण खाता, पण ही गावठीमधलं तुम्ही एकदा म्हणजे आमच्या अं, मालव ह्याचा घाटी मसाल्यामधलं एकदा मच्छी येऊन खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडेल, खूप छान लागते.
नक्कीच तुम्ही एवढं कौतुक करताय घाटी मसाल्याचं, पण जर कोणाला खायचं आहे इथे तुमच्या राजमाता रेस्टॉरंटला यायचं आहे तर कसं यायचं आतमध्ये?
हां हां हां. अ, सानपाडा आणि वाशी स्टेशन आहे ना, त्या दोन्ही अ, च्या मध्येच आमचं हे रेस्टॉरंट आहे. सर्व्हिस रोडमध्ये, सर्व्हिस रोडला एम जी एम कॉलेज आहे ना त्याच्या पाठीमागे तिथे आहे.
हां. अच्छा.
आणि जर इकडून हायवेवरून जर यायचं असेल तर अ, पुढारी ऑफिस आहे बघा, तिथून एक दोन मिनिटावरच इथे आमचं हॉटेल आहे, अ, रा राजमाता फॅमिली रेस्टॉरंट तिथे.
हां. अरे वा. तरी आपण ॲड्रेस खाली देऊच कमेंट बॉक्समध्ये.
हां हां ठीक आहे. हां, नाही तुम्ही आ- एकदा अवश्य येऊन आम्हाला भेट द्या आणि आमची ही अ, घाटी मसाल्यातली एकदम मच्छी पण ट्राय करा.
अरे वा. पण आपण मालवणी मसाल्यामध्ये, इकडे आगरी मसाल्यामध्ये खातो पापलेट, पण घाटी मसाल्याचं पापलेट तुम्हाला इथे स्पेशल खायला मिळेल.
हां, ते सगळीकडेच असतं. हां, खायला. आणि कसं जास्त तिकडे गाव गावी इकडेच भेटतं ना, पण इथे आम्ही हे स्पेशल जरा बनवते, कारण इथे भरपूर लोक येतात खायला इकडची.
हां. अरे वा. अच्छा.
हं.
बोल.
आमच्या म्हणजे आमच्या ह्या रेस्टॉरंटला ना अ, मालवणीमध्ये पण बनते फिश,
हां.
आगरीमध्ये पण असते आणि आम्ही हे पण त्या म्हणजे बनवतोय, आपले घाटीमध्ये पण बनवतोय.
घाटीमध्ये पण बनते.
म्हणजे तिन्हीही प- प्रकारचे आमच्याकडे बनतात.
अच्छा. अरे वा, ऑल इन वन.
हां हां, म्हणजे कोणाला कुठलंही कस्टमर आलं ना तर त्यांना नाराज नको व्हायला.
एक नंबर. नाराज नाही करायला.
हां, कुठल्या तुम्हाला ज्या ह्याची पाहिजे ना क्वालिटीची ती आम्ही देतो इथे.
एक नंबर.
अच्छा, हे बघा, आता ही अशी आपली मच्छी लावून झालेली आहे.
झालेली आहे.
हां, आता ही कोणाला रवा फ्राय आवडतं, कोणाला तवा फ्राय, तर आता मी मगाशी सुरमई केली होती अं, रवा फ्राय. आता ही आपण अशी डायरेक्ट तवा फ्राय करायची फक्त. हां, आमच्याकडे ना अ, प्रत्येक डिपार्टमेंटचे वेगवेगळे शेफ आहेत.
अच्छा, तवा फ्राय.
चायनीजचे वेगळे आहेत, तंदूरचे वेगळे आहेत, इंडियनचे वेगळे आहेत, फिशचे हे हे पण वेगळे आहेत. मग आता म्हणजे कधीतरी अ, असं होतं की मी कधीतरी फ्राय करते ना, तर ते सगळं लोक सगळे हँडल करतात.
अरे अरे वा.
काय आता बघा, हा आमचा शेफ लोकेंदर, हा बनवेल बघा.
अच्छा, लोकल.
लोकेंदर, ये लो, अभी फ्राई करके दे दो. ठीक है, तेल गरम कर दो, फ्राई करके दे दो.
मैडम जी, ये आपका तवा फ्राई रेडी है, पॉपलेट तवा फ्राई.
हा कांदा, लिंबू, एक गोडसाठी गुलाबजाम, ही हिरवी चटणी, ही सोलकढी, हे सुकट, हे मच्छीची करी आणि हे आपलं बांगड्याचं तिकलं आणि अ, केळीचं पान. आणि ह्या केळीच्या पानावरती आपण आता घाटी मसाल्यातली पापलेट तवा फ्राय, पापलेट तवा फ्राय, ही तांदळाची भाकरी आणि हा त्याच्यासोबत इंद्रायणी राईस.
अरे वा, इंद्रायणी राईस एक नंबर.
हा, आणि अशी ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त खायला या.
वा,
ही आमची अ, गा घाटी मल मसाल्यामधली पापलेट थाळी रेडी आहे.
पापलेट तवा फ्राय आणि त्यासोबत मस्त असं घाटी मसाल्यामध्ये फ्राय झालेलं आहे. आणि इकडे मस्त इंद्रायणी राईस सोबत आपल्याला तांदळाची भाकरी, असं मिक्सचर आपल्याला इथे राजमाता रेस्टॉरंट सानपाडा इथे खायला मिळते मंडळी. जबरदस्त आहे, एक से बढकर एक. ताईने तुम्हाला सांगितलंच आहे काय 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 त्यांनी दिलेलं आहे, भरपूर काय पदार्थ आहेत. आणि स्पेशल म्हणजे गुलाबजाम तुम्हाला इथे मिळेल आणि त्यासोबत इकडे तुम्हाला जवळा किंवा तुम्हाला सुकट हे मिळेल. इथे बा बांगड्याचं तिकलं आहे, तुम्हाला भरपूर ऑप्शन्स आहेत आणि वर्थ आहे. इथे तुम्हाला जर यायचं असेल तर अगदी तुम्हाला सानपाडाच्या जवळ, हायवेच्या जवळ तुम्हाला पुढारीचं ऑफिस दिसेल, तिथून तुम्ही पाठीमागे येऊ शकता दोन मिनिटात. आणि दुसरा ऑप्शन आहे तुम्हाला वाशी आणि सानपाडा स्टेशनच्या सर्व्हिस रोडने जात आहे, तिथे एम जी एम हॉस्पिटल आणि एम जी एम कॉलेज आहे, त्याच्या पाठीमागे तुम्हाला राजमाता रेस्टॉरंट दिसेल. ॲड्रेस मी खाली देईलच, ते तुम्हाला हा ऑप्शन मिळेल. दिवसभर चालू असतं. ट्राय करूया मंडळी. इकडे मस्त असं घाटी मसाल्यामध्ये बनलेलं मस्त असं तिकलं आहे, ट्राय करूया. सुपर. आणि ते तुम्हाला ऑप्शन भरपूर आहेत. भाकरी आहे बाजरी ज्वारी, त्यासोबत तुम्हाला तांदळाची भाकरी, त्यानंतर चपाती भरपूर आहेत. आणि इकडे बघा मस्त पापलेटचा तवा फ्राय. वा जबरदस्त वर्थ आहे. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे. आणि मराठी माणसाचं हॉटेल आहे, खूप कमी टाईममध्ये प्रसिद्ध झालेलं हॉटेल आहे राजमाता रेस्टॉरंट. या ट्राय करा आणि जेवणाचा आनंद घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ताईंची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ देखील शेअर करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata bye bye, take care, see you.